जय श्रीराम मित्रांनो, आज 22 जानेवारी 2024. सर्वांचं मनापासून अभिनंदन मित्रांनो. आज संपूर्ण भारत देश राममय झालेला आहे मित्रांनो. ही जी तुम्हाला समोरची जी बिल्डिंग मी दाखवतोय, G+7ची बिल्डिंग आहे मित्रांनो. इथं खूप कमी फ्लॅट शिल्लक राहिलेले मित्रांनो. तुम्ही जेवढं लवकर कराल तेवढं लवकरात लवकर तुम्हाला इथं फ्लॅट मिळू शकतो मित्रांनो. ही पुढची, त्याच्या पुढची एक बिल्डिंग बघा तुम्हाला दाखवतोय, त्याच्यात फ्लॅट आहे शिल्लक बघा. ही जी दाखवतो ना ही बिल्डिंग, हे नंदनवनचं हे आपलं श्री वास्तुरचना डेव्हलपरचा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आणि ते तुम्हाला समोर दाखवलं, त्याच्यात फ्लॅट तुम्हाला मिळून जातील. ह्याच्यात थोडेफार शिल्लक राहिलेले आहेत फ्लॅट मित्रांनो, सेल झालेले आहेत फ्लॅट. आणि जे समोर तुझे तुम्हाला समोर जो कॉम्प्लेक्स दाखवतोय त्या कॉम्प्लेक्समध्ये लोकं राहायलासुद्धा आलेत, त्या लोकांना आपण पोझिशन दिलं आहे. इथं काय काय तुम्हाला फॅसिलिटी मिळणार आहे ते इथे समोर तुम्हाला दिसतंय ते विठ्ठल मंदिरसुद्धा आता का विठ्ठल मंदिराचं काम चालू आहे मित्रांनो. आणि फेस पण चांगला मस्त ठेवलेला आहे बिल्डरनं. राईट साईडला 165 नंबर आहे आणि हे समोर दिसते ते 166 नंबर आहे. आणि मध्ये फार मोठा पेसेज ठेवलेला आहे. हे इथून जे तुम्हाला जो रोड दिसतोय तो हा नवीन रोड आपण एक्सप्रेस हायवेला जोडलेला आहे मित्रांनो. तिथं जर समोरच आपलं एक वास्तुरचनाचं ऑफिस आहे, साईड ऑफिस आहे मित्रांनो. इथून एक गेट बनवलेला आहे, या गेटमधून सुद्धा आपल्याला एंट्री दिलेली आहे. आणि त्या गावाच्या त्या साईडनं सुद्धा आपल्याला गेट आहे. असे दोन गेट आहेत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जो हा तुम्हाला जे दिसतं हे समोरचं, हे बघा, हे हा संपूर्ण जो ढीग दिसतोय तर इथं आपलं बघा, इथं कामकाज आपण करणार आहोत. हे जे संपूर्ण जो हा तुम्हाला जो दिसतोय ना, हा ही जी जागा दिसते इथं आपण लवकरात लवकर इथंसुद्धा आपण कंस्ट्रक्शन चालू करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही त्वरा करा, जेवढं शक्य होईल तेवढं लवकर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला जेवढं आमच्याकडून सहकार्य तुम्हाला करता येईल तेवढं आम्ही तुम्हाला सहकार्य करू मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची तर तुम्ही कुठं जॉब करत असाल तर तुमच्या स्लिपा, पेमेंट स्लिपा लागतात मित्रांनो. तुमचं उत्पन्न बघितलं जातं, त्याच पद्धतीनं उत्पन्नावरतीच तुम्हाला, त्या बजेटवरतीच तुम्हाला घर घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो. जे कुठे व्यावसायिक असाल, व्यवसाय करत असाल तर ते तुमची IT file बी असणं गरजेचं असतं मित्रांनो. तुम्हाला जर कुठल्याही बँकेचं लोनची सुद्धा आपण व्यवस्था करून देत असतो, गव्हर्नमेंट बँकेची व्यवस्था, तुम्हाला ज्या बँकेतून लोन हवं असेल त्या बँकेतून आपण लोन करून देण्याची पूर्ण आपलं ऑफिस सहकार्य करत असतं. आपलं ऑफिस आहे पनवेलचा बस डेपो, विजय सेल आणि त्याचबरोबर ऑरियन मॉलच्या समोर आपलं वामनहरी पेठे ज्वेलर्सच्या पहिल्या मजल्यावरती तिथं आपलं ऑफिस आहे मित्रांनो. तुम्ही तिथं या ऑफिसमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं जाईल. तुम्हाला एक मुंबईमध्ये एक स्वतःचं घर मिळेल अशी व्यवस्था पण आपण करून दिलेली आहे मित्रांनो. आता हे तुम्हाला प्रोजेक्टची माहिती सांगायची झाली तर मित्रांनो, पनवेल स्टेशनपासून 6 किलोमीटरच्याच अंतरावरती हा आपला प्रोजेक्ट आहे. आपला प्रोजेक्ट आरिवलीमध्ये पण आहेत. मी काय इतर व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेले आहेत मित्रांनो. आरिवलीमधले सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला लगतच लागून इंडिया बुलच्या अपोजिट समोर आपलं प्रोजेक्ट आहे आरिवलीचं विराट नगरी वृंदावन. तिथंसुद्धा आपले फ्लॅट शिल्लक आहेत, तुम्ही तिथेही फ्लॅट घेऊ शकता. ते पाठीमागं पण सुद्धा तुमच्यापर्यंत व्हिडिओ मी पोहोचवलेला मित्रांनो. आणि आपलं रेरा रजिस्ट्रेशन संपूर्ण कंप्लीट, जे काही गव्हर्नमेंटच्या ज्या फॅसिलिटी आहेत, म्हणजे ज्या काही गव्हर्नमेंटचे जे काही रूल्स आहेत ते आपण रूल्स फॉलो केलेले आहेत मित्रांनो. MSRDC अप्रुव्हलसुद्धा आहे हे प्रोजेक्ट, म्हणजे कुठं घाबरण्याचा कुठं भिण्याचा काही प्रश्न येत नाही आणि उद्भवतसुद्धा नाही मित्रांनो. तुम्ही अवश्य बिंदास न घाबरता न भीता आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा राहायलासुद्धा येऊ शकता मित्रांनो. तुमच्या ज्या काही जीवनाच्या आवश्यकता ज्या काय आहेत गरजा, जवळच आपलं हॉस्पिटल आहे, आजिवली हायस्कूल आहे, शाळा कॉलेज सगळ्या फॅसिलिटी इथं आपल्याला आपण दिलेल्या आहेत मित्रांनो. आणि इथं गव्हर्मेंटनंसुद्धा इथं सगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत, शाळा दिलेल्या आहेत, गव्हर्मेंटचं कॉलेज दिलेले आहे, पुन्हा अमेठी विद्यालयसुद्धा आहे. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा पाहायला गेलं तर इथं शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा आपल्याला त्या सगळ्या फॅसिलिटी आहेत मित्रांनो. आपल्याला कुठं लांब जाण्याचीसुद्धा आवश्यकता नाही. जवळ सेडुंग फाटा आहे, वेलपड कॉलेज आहे, ते पण पूर्ण आपलं शिक्षण पूर्ण होण्याचे सुद्धा सगळ्या तिथं व्यवस्था आहेत मित्रांनो. शेवटपर्यंत शिक्षण आपण तिथं वेलपडला सुद्धा घेऊ शकतो. हा मी तुम्हाला जे पाठीमागं व्हिडिओमध्ये जे सांगितलं आहे ते संपूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचले मित्रांनो. तर त्वरा करा, जेवढ्या जास्तीत जास्त लवकर तुम्ही येऊन इथं एक घर स्वतःचं घ्या मित्रांनो. आणि त्वरा करा, नाहीतर जे काय राहिलेले प्लॅटसुद्धा शिल्लक राहणार नाहीत. आपण न्यू सातारा जिल्हा नागरिक सहकारी आपली मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह पतसंस्था या माध्यमातून हे आपलं श्री वास्तुरचना डेव्हलपर हे प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तिथलेसुद्धा ग्राहक आपल्याकडे भरपूर प्रचंड लोक येत असतात आणि घरं घेत असतात मित्रांनो. त्यामुळं इथं जेवढं तुमच्याकडून शक्य लवकरात लवकर व्हिजिट करता येईल तेवढी लवकर करा. आमच्याशी संपर्क साधा. आमचा नंबर तुम्हाला याच्यात दिलेला आहे व्हिडिओच्या आपल्या काय त्याला म्हणतात
टायटल.
हां, टायटलमध्ये सुद्धा व्हिडिओ देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला आपला नंबर देतो. तर त्वरा करा. माझ्याकडून काही बाय मिस्टेक काही दोन शब्द गेले असेल, सॉरी, क्षमा असावी मित्रांनो. तुम्हाला सगळं टायटल आम्ही तुम्हाला क्लिअर करून देणार आहोत. त्यामुळं धन्यवाद मित्रांनो. या आणि एक हक्काचं घर घ्या.